हाय, हॅलो, नमस्कार. मी भाग्यश्री. माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आजच्या थंबनेलवरून समजलंच असेल, हा आहे संडेचा व्लॉग. एडिट करायला वगैरे वेळच मिळाला नाही, कारण मी फोन घेऊन बसले की युवांशला पण पाहिजे असतो, म्हणूनच मी फोन जास्त नाही यूज करत. तर चला, आज बनवूयात फणसाची भाजी. ह्या आधी मी कधी बनवलीही नाही आणि खाल्लीही नाही आहे. मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असाल की फणसाची भाजी कोणी पाठवली आहे. तर आत्यांना विचारून मी ही भाजी बनवत आहेत. आत्या म्हणजे माझ्या सासूबाई. पाठीमागे युवांशचा आवाज येत आहे, तर प्लीज इग्नोर करा. आता हा फणस तिकडूनच चिरून साफ करून वगैरे पाठवला आहे. पहिला ही भाजी धुवून घ्यायची स्वच्छ, त्यानंतर 10 ते 15 मिनटं भाजी शिजवून घ्यायची आहे. शिजवून झाल्यावर पूर्ण भाजीतलं पाणी पिळून काढायचं आहे. तर ही भाजी करायला एकदम सोपी आणि सुटसुटीत आहे. नंतर कढईमध्ये तेल गरम करून जिरे, मोहरी, कांदा, लसूण आणि टोमॅटो घालून मस्त सगळं परतून आणि भाजून घ्यायचं आहे. भाजून झाल्यावर त्यात लाल तिखट, हळद घालून त्यात शिजवून घेतलेली फणसाची भाजी घालायची व वरून मीठ घालून एक वाफ द्यायची. खायला एकदम टेस्टी लागते. तुम्ही पण ट्राय करू शकता. मी पहिल्यांदाच बनवली आणि सगळ्यांनाही खूप खूप आवडली. तर संध्याकाळचे वाजले आहेत 5:30. दिवसभर कंटाळा आला म्हणून संध्याकाळी म्हटलं मार्केटमध्ये जाऊन एक फेरफटका मारावा. तर आणि एक महत्त्वाचं काम होतं, ते म्हणजे युवांशचे केस कट करायचे होते. म्हणजे पूर्ण टक्कलच करायचं होतं, कारण इकडे खूप गरमी चालू आहे, त्याच्या डोक्यात घामोळे वगैरे उठत आहेत आणि गरमी पण सहन होत नाही. तर त्याला फर्स्ट टाईमच वस्तारा लावायचा आहे केसांना. ह्या आधी फक्त मशीनच फिरवली होती. त्याचे केस पण खूप पातळ होते. मग बघू आता वस्तारा लावल्यावर येतात का दाट. तर इथे तो एकदम शांत बसला होता आणि त्याला लागू नये म्हणून ते काका बोलले की तुम्ही घेऊनच बसा त्याला. तसा तो काही त्रास देत नाही, प्रत्येक वेळेस व्यवस्थित कट करून घेतो. तर एकदम शांतपणे तो बसलेला आहे. तर त्या काकांना तो त्रास न देता केस कट करून घेत होता. नंतर तेच त्याला thank you म्हणत होते की मला काही त्रास दिला नाहीस, रडला नाहीस, सगळं व्यवस्थित करून घेतलंस. तर तेच thank you बोलत होते. तर हा आहे आमचा टकलू, सारखा डोक्याला हात लावतोय, केस कुठे गेले, केस कुठे गेले.
दाखव पिल्लू. दाखव दाखव, हेअर कुठे? केस दाखव, केस दाखव, केस दाखव. हा, केस दाखव, केस दाखव, केस दाखव ना.
काय?
ते सांगायला एकट केलं म्हणून.
हे पहिला ह्याचं करायचं उद्या. दादा.
हात कापतो. तर घरी आल्यावर सगळ्यांचे रिॲक्शन खूप भारी होते. आता युवांश खेळतो इथे. तर चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.